नमस्कार. जमिनीच्या मालकी हक्कावरून होणारे वाद, खटले हे महाराष्ट्रात काही नवीन नाहीये.
हो, अगदी नेहमीचंच आहे.
पण मग आपली जमीन किंवा मालमत्ता आपलीच आहे हे सिद्ध करण्यासाठी नक्की कोणते पुरावे लागतात आणि ते काय सांगतात हेही महत्वाचं आहे.
बरोबर.
आज आपण जमिनीच्या मालकीसाठी महत्वाचे ठरणारे सात दस्तावेज कोणते आहेत यावर जरा सविस्तर बोलणार आहोत.
हम्म.
यातून जमिनीचे व्यवहार आणि मालकी हक्कातील जे बारकावे आहेत ते समजून घ्यायला मदत होईल.
नक्कीच. चला तर मग.
चला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला आणि अगदी मूलभूत पुरावा म्हणजे खरेदी खत, म्हणजे सेल डीड.
हो.
हा एक सरकारी दस्तऐवज असतो. म्हणजेच जमीन कोणी कोणाला कधी विकली, किती क्षेत्रावर विकली, किती किमतीत विकली याची स्पष्ट नोंद यात असते.
अगदी.
आणि यात एक चांगली गोष्ट काय झाली माहितीये? साधारणपणे एकोणीसशे पंच्याऐंशी पासूनचे जे जुने खरेदी खत आहेत किंवा इतर दस्तावेज ते आता ऑनलाईन मिळायला लागले आहेत.
हो, हे खरंय.
त्यामुळे तो जो मागचा सगळा इतिहास आहे मालकी हक्काचा, तो तपासणं थोडं सोपं झालं आहे. हा मालकी सिद्ध करण्याच्या प्रक्रियेतला, म्हणजे काय म्हणतात त्याला, पहिला टप्पा म्हणू शकतो आपण.
खरंय, ऑनलाईन उपलब्धतेमुळे आता खूपच फरक पडला आहे. आता यानंतर येतो तो एक अत्यंत महत्वाचा पुरावा, सात बारा उतारा.
हं, सर्वात महत्वाचा.
याचे दोन भाग असतात असं म्हणतात. गाव नमुना सात मालकी हक्कासाठी असतो आणि गाव नमुना बारा हा पिकांच्या नोंदीसाठी, बरोबर?
हं. अगदी बरोबर. पण इथे ना गाव नमुना सात मधली एक नोंद खूप म्हणजे खूपच महत्वाची आहे. ती म्हणजे भोगवटादार पद्धत किंवा तिला भूधारणा पद्धत असंही म्हणतात.
अच्छा, ती काय असते नेमकी?
म्हणजे बघा, त्यात वर्ग एक नोंद असेल तर याचा अर्थ शेतकरी स्वतः मालक आहे. ती जमीन विकायला किंवा हस्तांतरित करायला सहसा काही अडचण येत नाही.
बर.
पण जर नोंद वर्ग दोन अशी असेल तर मात्र त्या जमिनीच्या हस्तांतरणावर शासनाचे निर्बंध असतात.
ओ, म्हणजे?
म्हणजे ती विकायची असेल किंवा हस्तांतरित करायची असेल तर आधी सरकारी परवानगी घ्यावी लागते. अनेकदा लोक फक्त नाव बघतात आणि ही नोंद बघत नाहीत आणि मग पुढे व्यवहार अडकतो.
अच्छा, म्हणजे फक्त नाव किंवा गट नंबर बघून चालणार नाही, तर ही भोगवटादार पद्धत वर्ग एक आहे की वर्ग दोन आहे हे तपासणं खूप महत्वाचं आहे.
अत्यंत महत्वाचं.
आणि आता तर डिजिटल सहीचे उतारे ऑनलाईन मिळतात, त्यामुळे ते अधिकृत आणि अपडेटेड मानले जातात, हो ना?
हो हो, डिजिटल स्वाक्षरीमुळे त्याची विश्वासार्हता खूप वाढली आहे. आता या सातबाराच्या जोडीला अजून एक महत्वाचा उतारा असतो बरं का.
कोणता?
तो म्हणजे खाते उतारा.
किंवा आपण त्याला आठ अ म्हणतो.
आठ अ हा उतारा नेमका काय दर्शवतो?
समजा एका व्यक्तीच्या नावावर एकाच गावात पण वेगवेगळ्या ठिकाणी जमीन आहे, म्हणजे वेगवेगळे गट क्रमांक आहेत.
हं.
तर ती सगळी जमीन, म्हणजे त्या व्यक्तीच्या नावावर त्या गावात एकूण किती जमीन आहे, ती या एका आठ अ उतार्यावर एकत्रितपणे दिसते.
अरे वा, म्हणजे एकाच ठिकाणी सगळी माहिती?
हो, त्यामुळे त्या व्यक्तीच्या नावावर त्या गावात एकूण किती जमीन आहे आणि कुठे कुठे आहे याचा एक स्पष्ट आणि एकत्रित अंदाज येतो. हा सुद्धा आता डिजिटल सहीचा ऑनलाईन उपलब्ध आहे.
म्हणजे हे खूपच सोयीचं झालंय. बरं, आता पुढचा मुद्दा घेऊया, जमिनीचे मोजणी नकाशे. जमिनीच्या हद्दीवरून होणारे वाद तर आपण नेहमीच ऐकतो. तिथे हे नकाशे उपयोगी पडतात का?
निश्चितच, शंभर टक्के. जमिनीची नेमकी हद्द कोणती आहे, तिचं क्षेत्रफळ किती आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या जमिनीच्या आजूबाजूला नक्की कोणते गटक्रमांक आहेत, हे सगळं या नकाशातून स्पष्ट होतं.
हम्म.
हद्दीचा जर तंटा निर्माण झाला तर हा नकाशा एक कायदेशीर पुरावा म्हणून खूप महत्त्वाचा ठरतो. जमिनीची नेमकी जागा कोणती हे सिद्ध करता येते या नकाशाने.
बरोबर. आता या प्रमुख कागदपत्रांसोबत अजून एक गोष्ट महत्वाची मानली जाते, ती म्हणजे महसूल भरल्याची पावती. म्हणजे दरवर्षी जमिनीचा जो महसूल भरतो त्याची तलाठाकडून मिळणारी पावती.
हो, पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. ही जी पावती आहे ना, हा काही मालकी हक्काचा थेट पुरावा नाहीये.
अच्छा.
हो, मात्र आपण नियमितपणे त्या जमिनीचा महसूल भरत आहोत याचा अर्थ काय की त्या जमिनीवर आपला ताबा आहे किंवा वहिवाट आहे हे दाखवण्यासाठी याचा उपयोग होतो. म्हणजे इतर जे मुख्य पुरावे आहेत त्यांना बळकटी देण्यासाठी ही पावती नक्कीच महत्त्वाची आहे, जपून ठेवावी.
समजलं. म्हणजे डायरेक्ट पुरावा नाही, पण सपोर्टिंग डॉक्युमेंट आहे.
अगदी.
आता आणखी एका वेगळ्या प्रकारच्या पुराव्याबद्दल बोलूया, जुन्या न्यायालयीन प्रकरणाची कागदपत्रे. म्हणजे समजा एखाद्या जमिनीवर पूर्वी काही कायदेशीर वाद झाला असेल किंवा खटला झाला असेल तर त्याचा काय उपयोग होतो?
खूप महत्त्वाचा उपयोग होतो. जर जमिनीवरून पूर्वी कधी न्यायालयात प्रकरण चाललं असेल तर त्यावेळचे निकालपत्र किंवा साक्षीदारांचे जबाब असतील, कोर्टाने काही आदेश दिले असतील, तर ही कागदपत्र खूप मोलाची ठरतात.
कशी काय?
कारण भविष्यात पुन्हा कसा काही वाद उभा राहिला तर मागचा संदर्भ काय होता, काय निकाल लागला होता हे समजून घेण्यासाठी आणि आपला आत्ताचा दावा अधिक मजबूत करण्यासाठी या जुन्या कागदपत्रांचा खूप मोठा आधार मिळतो.
म्हणजे मागचा इतिहास महत्वाचा ठरतो.
नक्कीच.
आणि आता शेवटचा सातवा पुरावा, हा विशेषतः बिगर शेतजमिनीसाठी, म्हणजे शहरात किंवा गावातील घर, दुकान अशा मालमत्तेसाठी वापरला जातो, प्रॉपर्टी कार्ड.
बरोबर. जसं आपण शेतजमिनीसाठी सातबारा महत्त्वाचा म्हणतो, तसंच शहरी भागात किंवा गावठाणातील जी बिगर शेती मालमत्ता असे त्यासाठी प्रॉपर्टी कार्ड हा मुख्य पुरावा आहे.
हम्म.
यात त्या मालमत्तेचं क्षेत्रफळ किती आहे, मालकाचं नाव काय आहे, या सगळ्या नोंदी असतात. आणि यासोबतच आपण जी घरपट्टी भरतो किंवा मालमत्ता कर भरतो त्याच्या पावत्याही पूरक पुरावा म्हणून जपून ठेवणं महत्त्वाचं आहे.
बरं, तर हे झाले जमिनीवरचा आपला मालकी हक्क स्पष्ट करणारे सात महत्वाचे पुरावे. म्हणजे खरेदी खत, सातबारा, आठ, मोजणी नकाशा, महसूल पावती, जुनी कोर्टाची कागदपत्र आणि प्रॉपर्टी कार्ड. ही सगळी कागदपत्र आपल्याकडे असणं आणि ती वेळोवेळी अपडेटेड ठेवणं किती गरजेचं आहे हे यातून स्पष्ट होतंय.
अगदी. पण इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे जो अनेकदा दुर्लक्षित राहतो.
कोणता?
ही कागदपत्र केवळ जमा करणं किंवा आपल्या फाईलमध्ये लावून ठेवणं पुरेसं नाहीये.
मग?
त्यातील ज्या नोंदी आहेत, विशेषतः मी मगाशी उल्लेख केला तसा सात बारावरचा भोगवटादार वर्ग किंवा इतर काही शेरे असतील, तर त्याचा नेमका अर्थ काय आहे हे समजून घेणं अत्यावश्यक आहे.
हो, हे खरंय.
कारण या नोंदींमधूनच त्या जमिनीवर आपले नेमके अधिकार काय आहेत आणि मर्यादा काय आहेत हे स्पष्ट होतं. अनेकदा या तपशिलाकडे आपलं दुर्लक्ष होतं आणि भविष्यात अनावश्यक अडचणी उभ्या राहतात. त्यामुळे या नोंदी समजून घेणं म्हणजे एका अर्थाने आपल्या हक्कांची आणि जबाबदाऱ्यांची जाणीव ठेवणं आहे. त्यावर लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. फक्त कागद असून उपयोग नाही, तर त्यातील माहिती समजून घेणं हे जास्त महत्वाचं आहे.